वरळीत ठाकरे गट आणि मनसेत झालेल्या राड्यानंतर आता बॅनरबाजीही करण्यात आली आहे. बॅनरवर मनसे नेत्यांचा सुपारीबाज असा उल्लेख करण्यात आलाय. ज्येष्ठ नागरिक कट्टा सुशोभीकरणाच्या कामात मनसेच्या सुपारीबाजांनी व्यत्यय आणल्याचा उल्लेख या बॅनरवर करण्यात आलाय. प्रभात मित्र परिवाराकडून हे बॅनर लावण्यात आलं होतं. त्याविरोधात मनसेनं Worli पोलीस ठाण्यात धाव घेतली. आक्षेपार्ह बॅनर संदर्भात प्रभात मित्र परिवाराच्या सदस्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
ज्या कोणी मंडळाने केले असतील, त्यांच्या मागे जे कोणी मास्टर माइंड असतील, धाड मास्टर माइंड असतील, त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी आम्ही मनसेने केलेली आहे. माझी विनंती आहे की जर Worli विधानसभेतील सुशासन व्यवस्थित राहिलं पाहिजे तर Worli पोलीस स्टेशननी देखील त्वरित उद्याच्या उद्या ज्या सर्व नतद्रष्ट लोकांवर कारवाई केली पाहिजे. त्यांचे जे मनसुबे होते, जे अनधिकृत बांधकाम स्वतःच्या फाउंडेशनसाठी वापरण्याचं, ते मनसुबे उधळल्यामुळे ते मनसेच्या विरोधात काही नको त्या गोष्टीची विचार हे करत आहेत.
Zee 24 taas.